नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 2 मधील पाठ 3 पृथ्वीवरील सजीव या पाठाविषयी माहिती बघणार आहोत. आपणा सर्वांना एक प्रश्न नेहमीच पडत असतो की ही पृथ्वी कशी तयार झाली, या पृथ्वीची उत्पत्ती कशी झाली, आपण सर्व ज्या पृथ्वीवर राहतो ती पृथ्वी केव्हा आणि कशी घडली, हे सगळ्यांसाठी प्रश्नचिन्हच आहे. ती आता जशी आहे तशी पहिल्यापासून होती की बदलली? ती बदलली असेल तर तिच्यामध्ये नेमके कोणते बदल झाले? शास्त्रीय संशोधनाच्या आधारे असे मानले जाते की सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी अत्यंत तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान चक्राकार गतीमुळे त्याचं विभाजन होऊन सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहे. तर ते ग्रह कोणते? 1 बुध, 2 शुक्र, 3 पृथ्वी, 4 मंगळ, 5 गुरु, 6 शनी, 7 युरेनस आणि 8 नेपच्यून. एकूण 8 ग्रह तयार झालेत. पृथ्वीवरील सजीवांची आता निर्मिती कशी झाली? या सर्व ग्रहांपैकी पृथ्वीवर सजीव सृष्टी आहे. पृथ्वीच्या उत्पत्तीनंतर तिचा पृष्ठभाग थंड होऊन तिच्यावर पाण्याची निर्मिती होण्यासाठी जवळजवळ 80 कोटी वर्ष लागली असे मानले जाते की पाण्यामध्ये प्रथम अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. आदी जीव या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या एकपेशीय सजीवांपासून हळूहळू बहुपेशीय सजीव निर्माण झाले. एकपेशीय सजीव अत्यंत सूक्ष्म असतात, ते नुसत्या डोळ्यांनी दिसत नाही, त्यांना पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. सूक्ष्मदर्शकातून दिसणारा एकपेशीय सजीव म्हणजेच अमिबा. पृथ्वीवरील प्राणीसृष्टी बघू आपण. पृथ्वीवर सजीव सृष्टीमध्ये प्राणी आणि वनस्पती आहेत. त्यापैकी प्राणीसृष्टीचा विचार आपण येथे आज करणार आहोत. प्राण्यांची काही वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. एक तर प्राणी श्वासोच्छवास करतात, दुसरं प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणासाठी हालचाल करतात, तिसरं काही प्राणी जातीमधील प्राणी अंडी घालतात तर काही पिलांना जन्म देतात, काही प्राणी जातीमधील प्राणी अपत्याला जन्म देतात. अशा पद्धतीने ही एक जीवसृष्टी तयार झाली आणि या जीवसृष्टीची उत्पत्ती पृथ्वीवरच झाली.